आणि अजून सुद्धा बऱ्याचशा इंडियन्सला माहिती नाहीये की Anime म्हणजे नक्की काय. नॉर्मल, पॅनिक नको, पॅनिक नको, पॅनिक नको, पॅनिक नको.
पॅनिक नको बा, पॅनिक नको बा.
तुम्ही स्टोरी बघा.
माझं तर म्हणणं आहे, एकदा Anime बघा, तुम्ही जास्त मॅच्युअर होशाल.
ओ ओ ओ ओ ओ
हो. I think mostly thousand plus episode झालेत वन पीसचे आणि अजून फक्त ten to fifteen percent story reveal झालेली आहे वन पीसची ॲनिमेची.
wow वाव. तर hentai is consider as anime. म्हणजे जोपर्यंत तुम्ही बघणारच नाही तोपर्यंत तुम्ही डिफरन्स सांगू शकणार नाही की पनीरची भाजी कोणती आहे आणि मटर पनीरची भाजी कोणती आहे.
हां
पाणी घे, पाणी घे, पॅनिक नको, पॅनिक नको.
हा, बास ना बाबा, पाणी पाणी वास आता.
मग एओटी आणि जे वन पीस आहे तर त्या दोघांमध्ये तुम्ही म्हणजे कोणाला प्रेफर करू म्हणजे इच्छिता की कोण चांगले दोघांपैकी?
ओके, त्यांची आता लाईफस्टाईलच अशी बनलेली आहे, ते बऱ्यापैकी ॲडव्हान्स आहेत आपल्या पुढे, एक फिफ्टी सिक्स्टी इयर्स ॲडव्हान्स आहेत. लहानपणी सगळ्यांनी कार्टून बघितलेले आहे, त्यामध्ये काय हे नाही.
आज नाही नाही मग तेच म्हणणं आहे की प्रेक्षकांचं की हे लहान मुलांचंच काम आहे. लहानपणी आपण कार्टून नेटवर्कवर बघितलं तर हेच तू पुढे जाऊन मोठं होऊन सुद्धा अजून लहानपणीच्याच गोष्टी बघतोय.
जॅपनीज मधलेलं आहे का?
नाही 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 कदाचित एखाद्या फ्रायडे वगैरे स्किप झाला तर मुलं डिप्रेशनला सुद्धा जात असतात.
हो.
हो, मी पण बघितलं सोशल मीडियावर बरेचसे रील्स बघितले, त्याच्यावर मुलं स्वतःला ते कॅरेक्टर समजायला लागले आणि त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय.
हा ओ
आ,
Anime पाहणं हे मॅच्युअर लोकांचं काम नाही, याबाबत काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, मॅच्युअर लोक काय बऱ्यापैकी.
एकटे एकटे राहायला हे करतात आणि त्याच्यामुळे पॉप्युलेशन मध्ये सुद्धा त्यांच्या घट होती.
हो.
तर याबाबत आपण डायरेक्टली म्हणू शकतो का की ॲनिमेचाच यावरती काही इम्पॅक्ट आहे?
अ,
चुकून आपल्या घरच्यांनी जर बघितलं की आपण हे काय बघतोय तर त्यांच्या मनात एक विचार येईल की हा मुलगा आपला लहान मुलांसारखं बघतोय कार्टून वगैरे.
हो,
तर मग तुम्हाला कधी घरच्यांनी बघितलंय का तुम्ही असं Anime वगैरे बघताय? तर मी कुठून सुरू करू, नऊशे पासून सुरू करू का शून्य पासून सुरू करू?
बघायचं असलं तर फर्स्ट पासून सुरू करायचं, नाही तर बघू नको.
बरोबर, म्हणजे याचा अर्थ आहे की माणूस फक्त शंभर दोनशे फूट उडी मारू शकतो, पण Anime डायरेक्ट सातशे आठशे फुटावर उडी मारून येतो.
हां हां.
कसं तर मार्वल युनिव्हर्स मध्ये पण उडी मारतात ते.
करेक्ट, तो पण एक मुद्दा आहे, तो पण एक मुद्दा आहे. एखादी युनिक स्टोरी ज्यांनी तुम्हाला इन्स्पायर केलंय की हा हे फक्त ॲनिमेच दाखवू शकतं, बॉलिवूडचं किंवा हॉलिवूडचं पिक्चर नाही दाखवू शकत.
नाईन्टीन नाईन्टी नाईन पासून ते Anime एअर झाले, म्हणजे चालू आहे आणि अजून एक पंचवीस वर्ष झाले तरी ती चालू आहे. म्हणजे किती अ, वेळ त्यांनी घालवला असेल त्यामध्ये सगळे Anime बनवायला. प्रत्येक Anime आपल्याला म्हणजे एखाद्या कोणत्या तरी व्हॅल्यूबद्दल म्हणजे सांगते. प्रत्येक ॲनिमेच्या मागे एक स्टोरी दडलेली असते.
सर, प्रतीक सर, तुम्ही जे बोलले, जे
हा
हां
इमोशन्स वगैरे दाखवतात ते Anime मध्ये, तेच तुम्ही बॉलिवूड मूवी किंवा हॉलिवूड मूवी नाही दाखवू शकत का?
हां.
हे जास्त ह्युमन टच भेटेल ना त्याला.
नाही, बॉलिवूड हॉलिवूड नाही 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 बॉलिवूड हॉलिवूड मूवीमध्ये इमोशन्स आहेत.
हा, एवढे लाखो आणि करोडो डॉलर्स का खर्च करायचे?
की what is the difference between anime and cartoon? Anime तुम्हाला म्हणजे मैत्री जपणं किंवा मग घरच्यांबरोबर कसं वागणं वगैरे हे पण शिकवतं का Anime मध्ये? परंतु तीन तिगडा काम बिगडा असंच आपल्याला हा ब्लॉग बिघडवण्यासाठी आपण तिसरे गेस्ट बोलवलेले आहे. तर आपण बघूया Anime मागचं खरं सत्य आणि जाणून घेऊया की का तुम्ही सुद्धा Anime बघितला पाहिजे.
तू कशाला काढशील क्वेश्चन?
क्वेश्चन,
तू काढशील ना.
अरे मी सांगणार ना,
अरे मी क्वेश्चन
हा ना,
हा, बघ ना, हे चुकीचं आहे.
काढले पण ते क्वेश्चन तरी का चुप.
चार क्वेश्चन मी तुझा.
मी नाही.
तर नमस्कार मंडळी, तर आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकता पॉडकास्टचं थंबनेलवरून कळालं असं तुम्हाला की पॉडकास्ट कोणत्या गोष्टीवर आहे. तर आजकाल खूप लोक म्हणतात की Anime आणि Anime म्हणजे काय, तर मी Anime बघत नाही, परंतु आज मी एका Anime लवरला बोलवलंय, कारण की जेणेकरून मला सुद्धा अशी क्युरियोसिटी वाटली पाहिजे की नाही आपण सुद्धा Anime बघायला पाहिजे, किंवा मग मी माझ्या पॉईंट्स मांडून माझ्या Anime lover मित्राला कन्व्हिन्स करेल की तू आता Anime सोड आणि आपलं शक्तिमान बघायला सुरू कर. तर बघूया हा पॉडकास्ट कसा होतोय. आणि
शक्तिमान बघून झालेला आहे म्हणून.
ओके, तरी मी त्याला सांगेन की आता आपण शकालाका बूम बूम, त्याच्यानंतर जी सोनपरी आहे ती मालिका बघायला मी त्याला प्रेरित करेल. परंतु बघूया तो मला प्रेरित करू शकतोय का की Anime बघून तरी बघ भावा. तर आपल्या पॉडकास्टमध्ये आपले जे गेस्ट आहेत त्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. तर प्रतीक कुंभार, तर हे खूप मोठे Anime लवर्स आहे. त्यांचे तुम्ही स्केच आर्ट वगैरे मी इथं स्क्रीनवर ला लावलेलं आहे, तर तुम्हाला त्यांचं स्केच आर्ट वगैरे बघायला भेटलं असेल तर इतके भारी स्केच काढतात. Anime लव म्हणजे इतकं की ते कधी कधी जेवण करायला विसरतात, परंतु एखादा एपिसोड Animeचा बघितल्याशिवाय ते रात्री झोपत नाहीत. तर आपण बघूया Anime मागचं खरं सत्य आणि जाणून घेऊया की का तुम्ही सुद्धा Anime बघितला पाहिजे. तर सर, पहिलं तुमचं जे मी जे शॉर्ट इंट्रोडक्शन दिलं त्याबद्दल तुम्ही थोडंसं तुमचं लॉंग इंट्रोडक्शन द्या, त्यानंतर आपण पॉडकास्टला सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर गाईस, तर या ठिकाणी जो पॉडकास्ट असतो त्या पॉडकास्ट असतो दोन जणांचा, परंतु तीन तिगडा काम बिगडा असंच आपल्याला हा ब्लॉग बिघडवण्यासाठी आपण तिसरे गेस्ट बोलवलेले आहे आणि ते गेस्ट म्हणजे ऋतिक दादा. तर आपण बघूया ऋतिक दादांना विचारूया थोडंसं त्यांच्याबद्दल सुद्धा की ते Anime वरती प्रेम करतात का व ते किती Anime बघतात. तर त्याआधी आपण सुरुवात करूया प्रतीक दादांपासून. तर Pratik sir, I hand over the mic to you.
Give me mic.
No
हा माहिती आहे.
आहे का?
<laughs>
So what is the first question?
first question, आपका आपका इंट्रोडक्शन दीजिए कि जो मैंने शॉर्ट में किया है आप थोड़ा सा लॉन्ग में कर दीजिए
Anime का बघतोय?
हाँ, तो अभी तो सागर ने मेरा इंट्रोडक्शन दिया ही है, जितना दिया है उतना कुछ नहीं है।
कि
मैं थोड़ा बहुत Anime देखता हूँ, लेकिन अच्छा लगता है इसलिए देखता हूँ। तो मैं अभी ऋतिक को बोलूँगा देखने के लिए कि कैसा है। मेरे experience के बाद ये भी देखने लगेगा
yes,
अगर मैं Convince हुआ कार्टून है या Anime है, उसमें कुछ फर्क है तो ही मैं देखूंगा, नहीं तो नहीं
Anime. हाँ
correct
देखूंगा.
हाँ, नहीं तो नहीं देखेगा।
हाँ,
correct correct
देखते हैं आज इसको कन्विंस कर पाता हूँ कि नहीं।
correct. अभी देखो कि ऋतिक ने क्या कहा कि ये Anime नहीं कार्टून चल रहा है. तो अब पहला क्वेश्चन यही है कि what is the difference between anime and cartoon.
Mike.
मैं मध्ये panic नको बा, पॅनिक नको बा.
Normal, panic नको, पॅनिक नको, पॅनिक नको, पॅनिक नको, पॅनिक नको, नॉर्मल नॉर्मल.
पाणी देऊ का?
ए ए water bottle water bottle water bottle water bottle.
पाणी झालं, पाणी दे. Ambulance.
Panic panic मत हो, पाणी पी पाणी पी पाणी, पॅनिक होऊ नको, पॅनिक होऊ नको.
पाणी पी, पॅनिक होत भाऊ. मोठा श्वास घे भाऊ.
मोठा श्वास घे, दीर्घ पाणी घे, पाणी घे, पॅनिक नको, पॅनिक नको.
हा बास ना बाबा, पाणी पाणी वास आता.
हो, चिल मध्ये घे, काही प्रेशर वगैरे घेऊ नको. आपले मोजून मोजून साडे सदतीस लोक बघणार, त्याच्यामुळे टेन्शन. हा, साडे सदतीस, त्यामुळे tension.
साडेसदतीस आहेत का फक्त? ओके,
Yes yes yes
हा.
first podcast आहे त्यामुळे असं.
yes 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 पहिला पॉडकास्ट आहे, त्यामुळे येस, ऍक्शन ऍक्शन येस.
चला, हा क्वेश्चन.
तर तर आता जर ऋतिक म्हटला की हे Anime नाही तर कार्टून आहे, तर मग तुम्हाला काय वाटतं, what is the difference, म्हणजे Anime आणि कार्टून मध्ये काय बदल आहे?
कार्टून मीन्स एंटरटेनमेंटसाठी आपण करतो, मॅ मोस्टली छोटे लहान मुले बघतात. ॲनिमेमध्ये आपण मोस्टली आर्ट फॉर्म आहे ते, म्हणजे आपले मूवीज वगैरे आहेत ना, वेबसाय वेब सिरीज वगैरे, त्या टाईपचे म्हणजे इमोशन्स असते, स्ट्रगल्स म्हणा, हे म्हणा, ते सगळे यूज करून just like a web series anime म्हणजे, पण फक्त डीप थॉट्स वगैरे असतात त्यामध्ये.
म्हणजे जसं की आता प्रतीक म्हणाला की जे कार्टून मधून आहे, कार्टून मधून तुम्हाला काही व्हॅल्यूज शिकायला मिळत नाही, तुम्ही फक्त जस्ट एंटरटेन म्हणून बघता. तर Anime मधून तुम्हाला खूप सारे इमोशन्स भेटतात. माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे हे याच इमोशन्स रिगार्डिंग आहे. तर तुम्हाला काय वाटतं की Anime तुम्हाला म्हणजे मैत्री जपणं किंवा मग घरच्यांबरोबर कसं वागणं वगैरे हे पण शिकवतं का Anime मध्ये?
हो, ॲनिमेमध्ये बऱ्यापैकी सगळे इमोशन्स म्हणा, फ्रेंडशिप म्हणा, स्ट्रगल्स म्हणा, ते सगळे दाखवलेलं असतंय. फ्रेंडशिप वगैरे, फ्रेंडशिपसाठी तुम्हाला सजेशन म्हणजे वन पीस आहे. त्यामध्ये नरुटो वगैरे फ्रेंडशिप त्यामध्ये एक नंबर आहे, म्हणजे जे आपण निभवतो ना फ्रेंडशिपबद्दल व्हॅल्यूज आहेत.
हो,
आणि इमोशनल वगैरे बघायला गेलं तर बऱ्यापैकी नरुटो पण इमोशनल आहे. अशा टाईपचे बरेच म्हणजे ॲनिमेज आहेत आपण वेगवेगळ्या टाईपचे, हां, ते व्हॅल्यू शिकून जातात डेली लाईफमध्ये.
की जे व्हॅल्यू शिकून जातं. ग्रेट ग्रेट.
प्रत्येक Anime आपल्याला म्हणजे एखाद्या कोणत्या तरी व्हॅल्यूबद्दल म्हणजे सांगते. प्रत्येक ॲनिमेच्या मागे एक स्टोरी दडलेली असते, ते आपण बघू शकतो ॲनिमेमध्ये. ओके.
अशी तुम्हाला Anime बद्दल आवडलेली स्टोरी की ज्यांनी आम्ही दोघं इन्स्पायर होऊ की हा यार हे युनिक स्टोरी आहे, आपण Anime बघितलं पाहिजे या स्टोरीसाठी तरी. तर एखादी युनिक स्टोरी ज्यांनी तुम्हाला इन्स्पायर केलंय की हा की हे फक्त ॲनिमेच दाखवू शकतं, बॉलिवूडचं किंवा हॉलिवूडचं पिक्चर नाही दाखवू शकत.
ओके, अशा टाईपचं Anime म्हणजे बऱ्यापैकी मी बॉलिवूड, हॉलिवूड सगळ्या सिरीज बघितलेल्या आहेत हॉलिवूडच्या म्हणा. पण ज्या वेळेला मी वन पीस एक Anime, वन पीस ज्या वेळेला बघितली ते म्हणजे हॉलिवूडच्या अभाव आहे, म्हणजे हॉलिवूडच्या कोणत्या पण सिरीज असं काय असते त्यामध्ये वन पीस मला सगळ्यात बेस्ट आवडली. त्याचं वर्ल्ड बिल्डिंग म्हणा, कॅरेक्टर्स डेव्हलपमेंट म्हणा, सगळ्या टाईपचे त्यामध्ये सगळ्या टाईपचे इमोशन्स आहेत. लाईक जस्ट म्हणजे सिम्पल स्टोरी नाही त्यामध्ये. स्टोरी आपल्याला कसं वाटतं की एक त्यामध्ये दाखवलं की लुफी हा रबरमॅन असतो, त्याचं ध्येय असतं की जो पायरेट किंग बनायचा त्याला, त्या टाईपचं नाही. त्यामध्ये प्रत्येक कॅरेक्टरची बॅकग्राऊंड स्टोरी आहे, इमोशनल टच आहे त्यामध्ये. आणि हा step by step nineteen ninety नाईनपासून ते Anime एअर झाले म्हणजे चालू आहे, आणि अजून एक पंचवीस वर्ष झाले तरी ती चालू आहे. म्हणजे किती वेळ त्यांनी घालवला असेल त्यामध्ये सगळे Anime बनवायला. I think mostly thousand plus episode झालेत वन पीसचे, आणि अजून फक्त ten to fifteen percent story reveal झालेली आहे वन पीसची ॲनिमेची.
वाव
तर महत्त्वाचे जे मिस्ट्रीज आहेत ते खूप आहेत ॲनिमेमध्ये, त्यातून बघू शकता.
वाव, कूल.
माझं सजेशन आहे, जर कोण नवीन Anime स्टार्ट करणार असेल तर वन पीसपासून स्टार्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल. फक्त फर्स्ट ॲनिमेशन जे आहे ते एक नॉर्मल टाईप्स आहे नाईन्टीन नाईन्टीमध्ये, जे ॲनिमेशन तुम्हाला आवडणार नाही. जे न्यू आलं आहे ते जरा सीन चांगले आहेत, ॲनिमेशनची क्वालिटी चांगली आहे.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे. म्हणजे आपला जो सेकंड क्वेश्चन याचा सुद्धा त्यांनी आन्सर दिलेला आहे. पण विचारणारच होतो की जे जे नवीन नवीन लोक आहेत त्यांना तुम्ही काय आन्सर देणार, तर त्यांनी उत्कृष्ट असा आन्सर दिलेला आहे की जर तुम्हाला सिरीज बघायला सुरू करायचं असेल, सॉरी Anime बघायला सुरू करायचं असेल तर वन पीस पासूनच सुरू करा. तर मग आता जर वन पीस जर कम्पेअर करायला घेतलं तर अजून एक आहे ती म्हणजे एओटी. तर तुम्हाला काय वाटतं एओटी आणि तुम्ही बघितले का सर एओटी?
ए हो, अटॅक ऑन टायटन.
ओके ओके. तर मग एओटी आणि जे वन पीस आहे, तर त्या दोघांमध्ये तुम्ही म्हणजे कोणाला प्रेफर करू म्हणजे इच्छिता की कोण चांगले दोघांपैकी?
ओके, ए ओ टी म्हणजे Attack on Titans. Okay, so हे आता एक मागच्या एक चार पाच वर्षामध्ये मोस्टली एक हां चार पाच वर्षाच्या आत हे फेमस झालेले आहे. म्हणजे Anime म्हणजे रिलीज झालेली आणि न्यू ॲनिमेशन असल्यामुळे बऱ्यापैकी लोकांनी ते बघितलेले आहे Anime. वन पीस मोस्टली लोकांनी बघितले नसेल, पण ए ओ टी पण म्हणजे खूप मस्त आहे Anime बघण्यासाठी. माझा मोस्टली फील कसा वन पीसची जास्त कनेक्टेड आहे, त्यामुळे मला ए ओ टीपेक्षा वन पीस जास्त
त्यांनी सांगितलंय की जर तुम्हाला एओटी आणि वन पीस मध्ये जर तुम्ही कमी कन्फ्युज झाले असाल तर वन पीस प्रेफर करा, कारण वन पीस मध्ये जरा जास्त इमोशन्स आहेत.
नाही. इमोशन्स दोन्हीमध्ये पण आहेत, फक्त माझा इमोशनल टच वन पीसची जास्त आहे, फेवरेट आहे माझी, त्यामुळे म्हणजे
ओके
त्याची
ओके म्हणजे हा
हां
पर्सनल फेवरेट आहे.
त्यांचे पर्सनल फेवरेट त्यांनी सांगितलंय वन पीस बघा.
पर्सनल फेवरेट. ओके, most लोकांची ए ओ टी फेमस आहे, म्हणजे फेवरेट आहे, but I like One Piece more.
Yes yes, that's great, that's correct correct correct. मग आता जेव्हा आपण Anime बघायला सुरू करू आणि जर चुकून आपल्या घरच्यांनी जर बघितलं की आपण हे काय बघतोय, तर त्यांच्या मनात एक विचार येईल की हा मुलगा आपला लहान मुलासारखं बघतोय कार्टून वगैरे.
हो,
तर मग तुम्हाला कधी घरच्यांनी बघितलंय का तुम्ही असं Anime वगैरे बघताय, त्यांची काय रिॲक्शन होती जर बघितलं असेल तर?
मी घरच्यांना सांगतो तुम्ही पण बघा, मग समजेल. <laughs> बाकी काय,
<laughs> वा, मग मग घरच्यांची काय रिॲक्शन होती यावर?
कारण की नाही, घरचे थोडेच बघणार आहेत, नाहीत बघणार ते. बट माझ्या भावाला सांगितलं, त्याने पण बघायला चालू केली, त्याला पण आवडली खूप. ज्यांना ज्यांना मी प्रेफर केले त्यांनी म्हणजे ते नेक्स्ट टाइम ते Anime फॅन बनलेत. नेक्स्ट टाइम तुम्ही जर बघितलं ना Anime वन पीस वगैरे बघितलं, नेक्स्ट पॉडकास्टला तुम्ही येत असाल <laughs>
ओ हो ओ
हो,
नेक्स्ट पॉडकास्टला ते नाहीत, नेक्स्ट पॉडकास्टला तू इथे
असं टाईप
आम्ही इथं राहू.
असणार.
ऋतिक इथं असणार आहे.
नाही नाही, अजून मी कन्व्हिन्स नाही झालोय.
हा हा पण
हा,
होशील तो, होशील ना.
हा Yes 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 आता हा हा
अजून माझा एक प्रश्न पण आहे त्यांना. sir, Pratik sir, तुम्ही जे बोलले, जे इमोशन्स वगैरे दाखवतात ते Anime मध्ये, तेच तुम्ही बॉलिवूड मूवी किंवा हॉलिवूड मूवी नाही दाखवू शकत का?
हां हां
हे जास्त ह्युमन टच भेटेल ना त्याला.
नाही, बॉलिवूड हॉलिवूड नाही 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 बॉलिवूड हॉलिवूड मूवीमध्ये इमोशन्स आहेत.
हा, एवढे लाखो आणि करोडो डॉलर्स का खर्च करायचे ॲनिमेशनवर?
कशा कशामध्ये ॲनिमेशनला खर्च होतो, पण त्यामध्ये जे आपल्याला जे बॉलिवूडमध्ये पण दाखवता येणार नाही, जे इन्फिनाईट इन्फिनाईट वर्ल्ड आहे ॲनिमेमध्ये, जे आपण कल्पना पण करू शकत नाही, त्या गोष्टी पण आपण ॲनिमेमध्ये ॲड करू शकतो.
ॲनिमेशनवर. हम्म हम्म
ते बॉलिवूड हॉलिवूडमध्ये आपण ॲड करू शकत नाही.
करेक्ट करेक्ट करेक्ट
त्यामध्ये Anime बेस्ट आहे.
नाही मग
बरोबर. म्हणजे याचा अर्थ आहे की माणूस फक्त शंभर दोनशे फूट उडी मारू शकतो, पण Anime डायरेक्ट सातशे आठशे फुटावर उडी मारून येतो.
हां हां
तसं तर मार्वल युनिव्हर्स मध्ये पण उडी मारतात ते.
करेक्ट, तो पण एक मुद्दा आहे, तो पण एक मुद्दा आहे.
<laughs>
गाईज गाईज म्हणजे आपलं आपलं कारण आमचं दोघांचं सुद्धा एक काम आहे की Anime लव्हरला परत आपल्या world मध्ये आणायचं.
नाही, मार्वल मा okay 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 ओके ओके मार्वलचा पण फॅन आहे मी.
हा.
ओके, Marvel मी सगळ्या मूवीज बघितलेले सगळे आहेत, पण जे ॲनिमेमध्ये आहे ना,
Okay okay
हम्म
म्हणजे मार्वल मला आवडतेच. मी नेक्स्ट जरी कोणती मूवी आली तर मी मार्वलचे बघतो, त्यामध्ये काय वाद नाही. पण ॲनिमेमध्ये जो फील येते ना, ते मार्वलमध्ये अजून नाही. म्हणजे त्याच्यापेक्षा मोस्टली फील जास्त मला ॲनिमेमध्ये भेटते.
okay
okay, म्हणजे इथं सगळी फीलची गोष्ट चालू आहे सर.
हो.
correct correct. Next question आहे तो माझा असा आहे की जेव्हा जेव्हा आता मी Anime बघायला सुरुवात करेन हं, तर तेव्हा आता तुम्ही जसं सांगितलं की हजार एपिसोड आहे, जवळजवळ हजार episode, तर मी कोणतं हा नाही नाही, आता तुम्ही मला रेफर केलंय वन पीस बघायचं, तर मी वन पीसच बघणार आहे ऍब्सोल्युटली.
हां हम्म. हां, आणि मोस्टली वन पीसचा हजार आहेत, बाकी अं, छोटे मोठे बारा बारा एपिसोडचे पण आहेत. हां, वन पीस वन पीस हां हां
तर मग हजार एपिसोड मधून मी कुठून सुरू करू, नऊशे पासून सुरू करू का शून्य पासून सुरू करू?
बघायचं असलं पण फर्स्ट पासून सुरू करायचं, नाही तर बघू नको, म्हणजे माझं म्हणणं आहे असं.
ओके हा
फर्स्ट पासून बघितलं तरच तुला समजणार आहे, म्हणजे तरच फील येणार आहे.
की तू एकदा चालू केला ना फर्स्ट एक थर्टी फोर्टी एपिसोड, मग तू थांबणार पण नाही. एक दोन महिन्यात सगळे वन पीसचे हजार एपिसोड बघून काढायचे, असे Anime आहेत.
ओके. मग आता आता एक जरा सोशल जस्टिसने हा क्वेश्चन विचारतोय.
हां.
तर मग आता जे मुलं जे डिप्रेशन मध्ये जात आहे, मेंटल हेल्थ मध्ये ज्यांना प्रॉब्लेम्स वगैरे येत आहे, मग असं वाटतंय का तुम्हाला की Anime हे तुम्हाला मेंटल मेंटल रिलीज देतं एका प्रकारे, की नाही आपण हा जर मॅ- अं, हा जर एपिसोड संपवला Animeचा तर आपल्याला एक रिलीफ भेटतो, किंवा जे जे लोक जॉबच्या म्हणजे स्ट्रेस खूप आजकाल जॉबचा स्ट्रेस वाढतोय, तर तर हे एक रिलीफचं एक हे का साधन आहे का ॲनिमेशन?
हम्म. हो. जॉबवाल्यांसाठी म्हणा, पण स्कूल लाईफमध्ये, कॉलेज लाईफमधल्या स्टुडंटसाठी पण म्हणा, एखादा एपिसोड म्हणजे एका ॲनिमेशी अटॅच झालो ना आपण, ते एव्हरी वीकला तो एक एपिसोड येतो. मग त्या वीकसाठी आपण म्हणजे हे करतो, अ, वाट पाहतो की हा एपिसोड कधी येणार. अशी म्हणजे सिच्युएशन बनते की Anime एकदा बघायला चालू केलं, मग तेवढंच ते एपिसोड बघितल्यानंतर आपल्याला रिलॅक्स वाटतं, निवांत वाटतं. पण Animeमध्ये पण कधी कधी म्हणजे इमोशनल असे सीन असतात की जे आपल्याला डिप्रेस पण करू शकतात. बट इन the end ॲनिमेच्या we can be normal.
बरोबर. म्हणजे Anime म्हणजे एक ड्रग्सच झालंय का, की जे दर फ्रायडेला तर आपण ते कन्झ्युम केल्यावर आपल्याला रिलीफ भेटतो?
Not like drugs, but म्हणजे एकदा जर आपल्याला आवडायला लागले की आपण ते वाट बघतो की हा कधी येणार, एपिसोड कधी येणार, अशा टाईपची
ओके ओके ओके. त्यामुळे त्यामुळे मग एन्झायटी एन्झायटी वाढते, मग त्यामुळे लोक
क्युरिओसिटी वाढते.
क्युरियोसिटी वाटते, not anxiety.
क्युरियोसिटी वाढते. Not anxiety, okay okay.
हां.
Curiosity वाढते आणि त्यामुळे जर म्हणजे कदाचित एखाद्या फ्रायडे वगैरे स्किप झाला तर मुलं डिप्रेशनला सुद्धा जात असतील.
हो.
हो, मी पण बघितलं सोशल मीडियावर बरेचसे रील्स बघितले, त्याच्यावर मुलं स्वतःला ते कॅरेक्टर समजायला लागले आणि त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय.
हा. ओके
आ, ते
ओके. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे मुलं काय करताय, सोशल मीडियाला ॲनिमेचे स्टिकर लावताय, डीपी ॲनिमेचे लावताय मग.
नाही, सोशल मीडियावर आणि स्टिकर नाही लावत ते. सोशल मीडियावर एक रील्स रील पण नाही म्हणत ते.
जे मुलांना म्हणजे जास्त जे डीप थिंकिंग म्हणजे जास्त हे करतात ना, म्हणजे लहान मुलं बऱ्यापैकी जे चौदा पंधरा मध्ये जे बघायला चालू करतात ना, त्यामध्ये हा मग ज्यांचं जे माइंड कंट्रोल नाही त्यांना आपण काही करू शकत नाही.
हम्म. हम्म. नाही, मी बरेचसे वीस वीस बावीस वर्षाचे मुली पण बघितले. हम्म.
ते जास्तच लोक म्हणजे ते Anime बघ, तू पबजी खेळताना पण बघ, ते पण त्यामध्ये हे
करेक्ट
हम्म.
होऊन जातात. मूवीमध्ये पण ते होऊन जातात. काय काय मूवी जे आहेत त्यामध्ये पण लोक, तुम्ही जसं म्हणला की डिप्रेशनमध्ये जातात, हे जातात, तसे टाईपचे.
हम्म.
मग Anime फक्त ॲनिमेसाठी नाही, बाहेरच्या गोष्टींसाठी पण ते हे होऊ शकतं.
करेक्ट करेक्ट. तर यामधून सगळ्यात सिम्पल कळतंय की माइंड कंट्रोल हे सुद्धा खूप असलं पाहिजे Anime बघताना. कारण की जर हजार एपिसोड आहे आणि तुम्ही जर आज सुरू कर करणार असाल तर तुम्हाला डेलीचे वीस तीस बघावं लागतील. परंतु जर तुमचं जे डेलीचं काम असेल ते करता करता तुम्हाला हँडल करायचं असेल, तुमचं माइंड तुम्हाला खूप कंट्रोल असलं पाहिजे की तुम्हाला दिवसाला फक्त एक किंवा दोनच एपिसोड बघायचे, की जेणेकरून तुम्हाला जास्त एन्झायटी एन्झायटी म्हणतो सॉरी, जास्त तुम्हाला क्युरियोसिटी वाढून depression.
हां, एक दोन एपिसोड बघितले Gradually तुम्हाला टाइम पण भेटेल सगळे episode बघण्यासाठी.
Correct
वीस तीस बघितले तुम्हाला जास्त ते फील होईल की नेक्स्ट एपिसोड कधी येईल. एकदा तुम्ही जे कॅचअप केलं एपिसोडचे सगळे, तर नेक्स्ट एपिसोडसाठी तुम्हाला जास्त टेन्शन वगैरे येईल, हे होईल.
correct करेक्ट correct correct.
So मला मी पण वन पीस फॅन आहे. मी थाउजंड प्लस एपिसोड बघितले आहेत, पण आता सध्याचे पन्नास साठ एपिसोड लेटेस्टवाले नाहीत बघितले. So you can mind control पण आपण करू शकतो एपिसोडसाठी.
करेक्ट करेक्ट नाही, ते ते सगळ्यात मेन आहे, माइंड कंट्रोल असला पाहिजे की कोणत्या गोष्टीला आपण किती रिस्पॉन्स कसा दिला पाहिजे.
हो.
तर आता नेक्स्ट क्वेश्चन या संदर्भात आहे की आता हे बघा, हे Anime जे ट्रेंड आहे तो आता आता इंडियामध्ये येतोय, म्हणजे हा बऱ्याच पॅन्डेमिक नंतर, मोस्टली पॅन्डेमिक नंतर.
हा, मोस्टली आता आता जे पॅन्डेमिक नंतर जास्त वाढलाय. हा, बरोबर आहे.
आणि अजून सुद्धा बऱ्याचशा इंडियन्सला माहिती नाहीये की Anime म्हणजे नक्की काय. म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहित सुद्धा नाही. आता आपल्या पुढे आपल्या पुढे एक एक Anime आहे, Anime, तर आपण आपल्याच गेस्टला विचारूया. तर या Animeचं नाव काय सर?
कॅरेक्टर्स.
या कॅरेक्टर, सॉरी, या कॅरेक्टरचं नाव काय?
हा, Animeचं जर सांगितलं तर
कॅरेक्टरचं नाव तर नाही माहिती मला, कार्टूनच दिसतंय ते.
ओके, तर बघा तर बघा याच्यावरूनच कळत
हा, लोकांचा परसेप्शन आहे, इंडियन लोकांचा माइंडसेटच तसं झाला की Anime म्हणजे कार्टून.
हा आणि म्हणजे कार्टून, येस करेक्ट करेक्ट म्हणजे
त्याला पण आपण काय करू शकत नाही. ओके, जे परसेप्शन तुम्ही जर चेंज केलं, तुम्ही Anime actually मध्ये बघितलं तरच तुम्हाला समजू शकेल.
करेक्ट करेक्ट म्हणजे जोपर्यंत तुम्ही बघणारच नाही तोपर्यंत तुम्ही डिफरन्स सांगू शकणार नाही की पनीरची भाजी कोणती आहे आणि मटर पनीरची भाजी कोणती आहे.
हम्म. हा.
आणि आता जपानमध्ये हा ट्रेंड खूप बूमला आहे. तर मला आता नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की हा जपानमध्ये एवढा बूमला असताना जपानमधले लोक डिप्रेशनसी आणि जे म्हणजे स्वतःला आयसोलेशन तिकडे रेट खूप जास्त आहे, तिकडं स्वतः स्वतःमध्ये आनंद म्हणजे शोधतात ते लोक, एकटे एकटे राहायला हे करतात आणि त्याच्यामुळे पॉप्युलेशन मध्ये सुद्धा त्यांच्या घट होती.
हो.
तर याबाबत आपण डायरेक्टली म्हणू शकतो का की Animeचाच यावरती काही इम्पॅक्ट आहे?
Animeचा काय आत्ता इम्पॅक्ट असं असं नाही म्हणता येणार. Anime फार नाईन्टीन एटी सिक्स पासून ड्रॅगन बॉल ज्या वेळेला आलेले, म्हणजे ड्रॅगन बॉलच्या आधीपासून Anime आले, मोस्टली ड्रॅगन बॉल पासून फेमस झाले Anime. मग त्या त्यावेळेपासून Anime आपण आता म्हणू शकत नाही की Animeमुळे त्यांचा बर्थ रेट कमी झाला, हे झालं, ते झालं. त्यांची आता लाईफस्टाईलच अशी बनलेली आहे. ते बऱ्यापैकी ॲडव्हान्स आहेत आपल्या पुढे, फिफ्टी सिक्स्टी इयर्स ॲडव्हान्स आहेत. त्यामुळे त्यांना असे सोशल लाईफपासून दूर राहावं, अलोन राहावं, अशा टाईपचे त्यांचे सगळ्यांचं माइंडसेट झालेलं आहे जापनीजमध्ये. त्यासाठी Animeमुळे होईल असं मला नाही वाटत Animeमुळे झालं असं.
ओके, म्हणजे म्हणजे थोडंसं वर्क प्रेशरमुळेच ही ही गोष्ट होती, Animeचा यात काही हात नाही. तर याचं उत्कृष्ट असा आन्सर दिलेलं आहे. तर आता माझं एक नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की जे हेंताई आहे, हेंताई कॅरेक्टर माहिती तुम्हाला?
हो.
तर hentai is consider as anime?
No, hentai is not anime.
Okay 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 okay
It's like you can use means art form, but like in that
हा okay
कॅरेक्टरमध्ये जे कॅरेक्टर असतील ना तसे टाईपमध्ये.
ओके, म्हणजे it it is not consider as anime.
Anime वेगळं आहे, हेंताई वेगळं आहे.
Okay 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 next is like काय विषय?
जॅपनीजमध्ये लिहिलं आहे का?
नाही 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 मराठी. एकच सेकंड, एकच सेकंड, एक मिनिट. हा, आता नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की जे खूप लोक म्हणतात की Anime हे मॅच्युअर लोकांचं काम नाही, Anime पाहणं हे मॅच्युअर लोकांचं काम नाही, याबाबत काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, मॅच्युअर लोक काय, बऱ्यापैकी जे यंग लोक आहेत, म्हणजे ट्वेंटी प्लस वाले आहेत, ते बऱ्यापैकी लोकांनी बघितलेलं आहे Anime. म्हणजे तुम्ही हॉलिवूड स्टार बघा, अं, बऱ्यापैकी मग अं, जे महान महान युट्यूबर आहेत म्हणजे सध्याला घडीला, ते पण Anime बघतात.
फुटबॉल स्टार आहेत, ते पण Anime बघतात. तसं नाही की फक्त मॅच्युअर म्हणजे लोक बघत नाही असं काही नाही. मॅच्युअर म्हणजे त्यांना वाटतं आपण मॅच्युअर खूप आहे, आपण बघितलं नाही पाहिजे. त्यांचं परसेप्शन आहे कार्टून आहे, त्यामुळे त्यांना वाटतं आपण खूप हे बघितलं नाही पाहिजे, आपण बालिश म्हणजे चाइल्डिश वागतो, असं होईल असं होईल असं वाटतंय.
Okay okay okay
पण ज्या वेळेला स्टोरी, मी सांगतो काय, वेब सिरीज जे आहे ना तसेच टाईपचे Anime असते, स्टोरी सगळे असते, फक्त कॅरेक्टरमध्ये ते असते, त्यामध्ये आपले ह्युमन वगैरे कोण.
करेक्ट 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 म्हणजे सरांचं एकदम उत्कृष्ट म्हणणं आहे की जे लोक स्वतःला मॅच्युअर समजतात ते का बघत नाही, तर त्यांना वाटतं की हे फक्त एक कार्टून आहे आणि त्यामुळे ते त्याच्या मागची जी स्टोरी आहे आणि जे जे कॅरेक्टर जे परफॉर्म करताय तर ते त्यांना जाणून घ्यायचा इंटरेस्ट वाटत नाही. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही तुम्हाला मॅच्युअर समजत असाल तर एकदा तुम्ही स्टोरी बघा.
हा, माझं तर म्हणणं आहे एकदा Anime बघा, तुम्ही जास्त मॅच्युअर होसाल.
ओ ओ ओ ओ ओ बघूया बघूया.
हो.
म्हणजे आपल्याला
कोट सरांनी कोट टाकले.
<laughs>
कोट टाकलाय की आपण मॅच,
हा हा
माझा मित्र पण जरा थोडा बालिश आहे, मॅच्युअर होईल त्यासाठी
हा तो मॅच.
हा
मी Anime साठी याला फोर्स करतोय, बाकी काय नाही.
हा जास्त बोलू नका तुम्ही.
<laughs> तुमचा काय क्वेश्चन आहे सर? सर सर आता आता मी ऋतिक ऋतिक यांना विचारतो की तुम्ही थोडे कन्व्हिन्स झाले का, आणि तुमचे काही न कन्व्हिन्स होण्यामागचे काही रिझन असेल तर तुम्ही विचारा, सर तुम्हाला डेफिनेटली आन्सर देईल.
थोडाफार तर मी कन्व्हिन्स होऊ राहिलो आता.
याला तर मी कन्व्हिन्स करू शकतो तसं पण, पण ऑडियन्स लोक बघू होतात का नाही.
येस येस सगळ्यात मेन आहे ऑडियन्स लोक कन्व्हिन्स झाले पाहिजे की त्यांनी का तुम्ही Anime बघायला सुरू केलं पाहिजे, कारण आपला टॉपिक असतोय काय Anime पाहावं.
हा,
तर मग तुम्हाला काय सांगायचंय व्ह्युअर्सला की म्हणजे काय सजेशन देऊ इच्छिता किंवा तुमचं काय जेन्युइन ओपिनियन की तुम्ही सांगू शकता की म्हणजे as a one minute to convince the audience.
Convince काय म्हणजे ज्या लोकांना मूवीज आवडतात किंवा वेब सिरीज आवडतात त्यापेक्षा स्टोरी म्हणजे काय काय ॲनिमेची स्टोरी चांगली आहे, काय काय मध्ये सगळे म्हणजे ज्या प्रकारचे इमोशन्स वगैरे असतात, स्टोरी लाईन असते, ॲक्शन असते, त्या सगळ्या टाईप ॲनिमेमध्ये आपण बघू शकतो. फक्त अनलिमिटेड पॉवर वगैरे म्हणा, अनलिमिटेड एन्व्हायरमेंट म्हणजे वर्ल्ड स्कोप, हा फिक्शनल गोष्टी खूप आहेत त्यामध्ये, त्या टाईपमध्ये तुम्ही बघू शकता.
फिक्शनल गोष्ट आहे.
जर तुम्हाला रेकमेंडेशन मी आधीच सांगितलेलं आहे, वन पीस पासून स्टार्ट करू शकता.
Correct
पण छोटी एक लहान जर Anime बघायची असेल, थाउजंड प्लस बघायचे असले तर अटॅक ऑन टायटन बघू शकता, डेथ नोट बघू शकता, डेमन स्लेअर.
म्हणजे किती एपिसोड असतात तरी अंदाजे?
एक त्यांचे एक दोन चार सीझन आलेत आतापर्यंत. एका एपिसोडमध्ये मिनिमम बाराचे असतात, काय काय मध्ये सोळा वीस पंचवीस असे टाईपचे एपिसोड असतात. जास्त नसतात, एक वीस ते पंचवीस मिनिटाचाच एक एपिसोड असतो, त्यामुळे होऊन जातो, जास्त वेळ लागत नाही एपिसोड.
ओके, ग्रेट ग्रेट. म्हणजे हे पण आपण बघू शकतो.
मूवीज पण आहेत, your name आहे, स्पिरिटेड अवे आहे. स्पिरिटेड अवेला म्हणजे ऑस्कर नॉमिनेशन पण झालेलं आहे त्याचं, म्हणजे फर्स्ट Anime मूवी, ते पण बघू शकता, मस्त मूवी आहेत ॲनिमेमध्ये.
म्हणजे Anime मध्ये फक्त सिरीजच नाहीयेच गाईज, मूवीज सुद्धा आहे.
हो,
म्हणजे तुम्हाला जर स्टार्ट करायचं असेल तुम्ही मूवी बघून सुद्धा स्टार्ट करू शकता.
हां, खूप इमोशनल मूवीज पण आहेत लाईक
हा, इमोशनल मूवीज आहे, एखादं नाव सांगा त्यांना, म्हणजे एक.
आता मी जे बघितलेलं I Want to Eat Your Pancreas, त्याची English I want to eat your pancreas, एक नंबर इमोशनल आहे, म्हणजे खूप इमोशनल आहे ते लास्ट लास्टला.
Okay, I want to be okay. म्हणजे काय काय अशी स्टोरी, काय बेसिक स्टोरी सांगा की म्हणजे कारण नावावरून असं वाटतं की त्यांनी कोणत्या तरी माणसाला मारून त्याचं पँक्रियास खायची इच्छा व्यक्त केली.
नाही नाही, हा एक लव्ह स्टोरी टाईप आहे. एक मुलगा आणि मुलगी असते आणि ज्या मुलीला फक्त ते डिझीज झालेला असतो पॅनक्रियासचा, म्हणजे आपलं जे यकृत म्हणतो ना पॅन हा, पॅनक्रियाचा डिसीज झालेला असतो, ती इन the end ती तिची डेथ होते.
येस, ओके
त्या टाईपची स्टोरी.
ओके ओके बस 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 बस. म्हणजे एवढं इमोशनल आहे की एक लव्ह स्टोरी आहे, पण
खूप जास्त इमोशनल होऊन जाते.
हा
पण सॅड लव्ह स्टोरी आहे, सॅड लव्ह
हम्म.
हा
स्टोरी आहे. तर त्यामुळे ज्यांचं ज्यांचं म्हणजे सॅड लव्ह स्टोरी बघायची आता सध्या इच्छा आहे आणि ज्यांचा मोसम असा सॅड चालू आहे त्यांनी नक्की ही मूवी चेकआउट करा. करेक्ट करेक्ट करेक्ट.
हो
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही झाले का शंभर टक्के?
तुम्हाला
हो, पन्नास टक्के तर कमी झालेलं.
हा काय इमोशनल बघणार नाही.
तुम्हाला काय वाटतं की असं म्हणजे म्हणजे का म्हणजे तुम्हाला काय वाटतं याला सांगावं असं की काय Anime नको बघू म्हणून?
अं, कोणत्या टाईपचं तुला बघू वाटतं म्हणजे? हा हा
म्हणजे पहिले मला याला प्रश्न करायचा की तू कसं काय Anime बघायला स्टार्ट केलं?
Anime चालू केले. ओके,
हा.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
हा, ओके ओके ओके
हा क्वेश्चन आपल्याला पहिला टाकावा लागणार
हो.
ओके.
की तू काय एवढं धाडस केलं आणि
Anime
हा.
पहिला Anime बघितला.
धाडच नाही. आता आपण सगळ्यांनी कार्टून नेटवर्कला बऱ्यापैकी कार्टून बघितलीच असेल. त्याच वेळेला ज्या वेळेला मी लहान होतो त्यावेळेला ड्रॅगन बॉल झी पण येत होतं.
ओके
ते Anime टाईप म्हणजे कार्टून नेटवर्कला हे झालेले, एअर झालेले. बेब्लेड पण होते, ड्रॅगन बॉल झी. नेक्स्टला ज्या वेळेला म्हणजे मोबाईल आला, तर मोबाईलला फर्स्ट Anime मी बघितले ते म्हणजे नरुटो होतं. नरुटोमध्ये जे स्ट्रगल आहे, म्हणजे पहिल्यांदा फक्त मी ॲक्शनसाठी बघत होतो, म्हणजे जे फायटिंग वगैरे ते भारी वाटायचे. पण जसं जशी स्टोरी गेली, जसं समजू लागलं की त्यामध्ये जे इमोशन्स आहेत, स्ट्रगल्स आहेत, अं, ते पण खूप मस्त आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो Anime.
Okay.
म्हणजे माझी फॅन म्हणजे फर्स्ट टाइम फेवरेट नरुटो होती, पण ज्या वेळेला मी वन पीस बघितली
ओके मग म्हणजे
म्हणजे बेसिकली तू कार्टून नेटवर्क पासूनच इन्स्पायर झाला बघण्यात.
करेक्ट करेक्ट
हा कार्टून नेटवर्क पासून
करेक्ट करेक्ट. म्हणजे यांनी कार्टून नेटवर्क पासूनच सुरुवात केली होती ना आज ते.
हा.
लहानपणी सगळ्यांनी कार्टून बघितलेले आहे, त्यामध्ये काय हे नाही.
करेक्ट करेक्ट. नाही मग तेच म्हणणं आहे की प्रेक्षकांचं की हे लहान मुलांचंच काम आहे. लहानपणी आपण कार्टून नेटवर्कवर बघितलं तर हेच तू पुढे जाऊन मोठं होऊन सुद्धा अजून लहानपणीच्याच गोष्टी बघतोय, असंच सगळ्यांना वाटतंय.
लहानपणीच्या गोष्टी नाही, मी एक्सप्लेनच केलंय सगळं.
येस येस येस. आता आता त्याच्या पुढचा आपण पार्ट ऍड करणारच आहे की तर मग याला आपण विचारूया की आपल्या आयुष्यात एक एक जण असा असतो की जो आपल्याला खड्ड्यात पाडतो किंवा खड्ड्यापासून वाचवतो. तर तुला कोणी या अॅनिमेच्या खड्ड्यात पाडलं किंवा तुला कोणी या म्हणजे या विश्वातून बाहेर काढून अॅनिमेच्या विश्वात नेलं,
सो खड्ड्यात पाडण्यापेक्षा मी पहिल्यांदा बघतच होतो, म्हणजे मी स्वतःहून बघत होतो Anime.
स्वतःहून पडलास?
हो.
पण लास्ट ज्या वेळेला मोबाईल आला त्यावेळेला माझा एक मित्र होता, त्याने पण सजेस्ट केलेलं मला नरुटो बघ म्हणून. त्याच्यानंतर मी स्टार्ट केलं Anime बघणे. असंच एखाद्याने सजेशन दिलं नरुटो बघायला, त्यापासून मी स्टार्ट केलं.
That's great, that's great. म्हणजे एकाने सजेशन दिलं आणि त्याच्यामुळे भावाने बघ सुरू केलं, पण भावाचं स्वतःचं इन्स्पिरेशन होतं. म्हणजे आतून जोपर्यंत इन्स्पिरेशन येत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा बघू शकणार नाही. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला इन्स्पायर करणार की तुम्ही का आतून मोटिवेशन आणून आजच सिरीज बघायला सुरू केलं पाहिजे किंवा आजच एखाद्या Anime बघायला सुरुवात केलं पाहिजे. तर तुमचा all time favourite anime character कोणता आहे?
या ठिकाणी आहे आपण ठेवलेलाच आहे लुफी. हा वन पीस मधला मेन कॅरेक्टर आहे, मंकी डी लुफी. याच्या व्यतिरिक्त साईड कॅरेक्टर पण आहे झोरो, तो पण मला खूप आवडतो. दोन कॅरेक्टर मला ऑल टाइम फेवरेट.
अशी एक गोष्ट सांगा की जी मी लुफीकडून शिकली पाहिजे.
Friendship, friendship मध्ये लुफी एक नंबर आहे.
Friendship. Okay, फ्रेंडशिप लुफीकडून शिकण्यासारखी.
हा,
ओके ओके. आणि तुम्हाला तुम्हाला आवडलेली अशी एक एक एखादी स्टोरी लाईन सांगा, स्टोरी लाईन की जेणेकरून सगळे इन्स्पायर झाले पाहिजे की ही स्टोरी लाईन आपल्याला फक्त Anime मुळेच इन्स्पायर करू शकते.
स्टोरी लाईन Means dialogue, एक dialogue.
Yes yes one dialogue, yes yes one dialogue, one dialogue from your end that will, एक डायलॉग असा की जो सगळ्यांना इन्स्पायर करेल की Anime का बघायला सुरू केलं पाहिजे.
झोपीचा कॉमेडी म्हणजे मोस्ट फेमस, म्हणजे मीम मध्ये फेमस झालेला आहे, म्हणजे कॉमेडी डायलॉग ते म्हणजे "If you are hungry, then eat" हा dialogue.
Yes yeah yeah okay
पण त्याचा अजून एक डायलॉग आहे, म्हणजे आत्ताच्या लास्ट सीन मध्ये कायडो वर्सेस फाईट मध्ये होता डायलॉग असा आहे की "As long as I am alive, then there there are infinite chances." म्हणजे जोपर्यंत मी अलाइव्ह आहे तोपर्यंत इन्फायनाईट चान्सेस आहेत की मी बॅटल जिंकू शकतो. हा एक त्याचा Favourite dialogue.
हो.
okay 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 म्हणजे ही एक Anime म्हणजे एक बॅटल आहे आणि जोपर्यंत तुम्ही लवकर पडत नाही तोपर्यंत तुम्ही सर्वाईव्ह होण्याचं शिकू शकत नाही. That's a correct, that's a correct, that's correct. Well well played, well played, well played. तर आज आपण आपल्या पॉडकास्टमध्ये आलेल्या प्रतीक आणि ऋतिक या दोघांचं आभार प्रकट करूया आणि त्यांना आपण देतो आपल्यातर्फे एक Animeचं स्म स्मरण चिन्ह. आणि ते पण त्यांना आपण फेवरेट का विचारलं तर आपल्याकडे दोन होते, कारण की मी त्यांना विचारलं होतं बिना नाही नाही पण एकच मिळणार आहे सरांना, एकच मिळणार आहे, त्यामुळे तर it's okay, it's okay.
हा पण फेवरेट आहे मिनाटो <laughs> नरुटो मधला. <laughs>
तर आपण देतोय सरांना त्यांचं आवडतं Anime.
ओके, घेऊन जाणार आहे कॅफेमध्ये, नाही ठेवणार.
घे एक फोटो घ्या. Yes yes thank you, thank you sir. तुम्हाला कसं वाटलं आपला पॉडकास्ट बरोबर आणि म्हणजे काय वाटतं, एक जेन्युइन फीडबॅक द्या, म्हणजे पॉडकास्ट मी कसा करतोय किंवा काय.
एक नंबर वाटलं. मी पण फर्स्ट टाइमच पॉडकास्ट केलेला आहे, त्यामुळे मी थोडाफार नर्वस होतो. पण सागरने खूप फोर्सफुली मला इथं बसवलेलं आहे, मला बसायचं पण नव्हतं. पण आमच्या ग्रुपमध्ये कोण Anime बघत नाही, मी एकटा बघत असल्यामुळे मला पण ऑप्शन नव्हता, त्यामुळे बसावं लागलं.
करेक्ट करेक्ट.
पण सागरचा खूप म्हणजे एक नंबर त्याचा पॉडकास्ट आहे. नेक्स्ट कोणता तो बनणार आहे हा?
नाही नाही नेक्स्ट पॉडकास्ट मध्ये, नेक्स्ट पॉडकास्ट मध्ये सागर सोनवणे फक्त
नेक्स्ट नेक्स्ट सागर सोनावणेच बनणार आहे. जो विजय
हा पहिला सागर सोनवणे बनणार आहे.
ऋतिक. हा
राज कोणता हुमानी हिमानी शमानी, हा यांना मागे टाकून हा नेक्स्ट टाइम सागर सोनवणे बनणार.
हा, राज शमानी, बियरचा बायसेप्स, त्यांना सगळ्यांना मागे टाकून हा पुढचा सागर सोनवणे बनणार. तर त्याला कृपया करून सपोर्ट करा.
प्लीज हा पॉडकास्ट बघा.
हम्म आमच्या भावाला सपोर्ट करा. आम्ही आम्ही तर त्याच्या पाठीशी आहोतच.
कॉमेडी पॉडकास्ट असणार, मोस्टली कॉमेडी पॉडकास्ट असणार आहे, तुम्हाला असं बोर होणार नाही.
हा,
करेक्ट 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 गाईज, कारण की आपले टॉपिक असे असणार आहे की जे आजच्या युथ रिलेट होईल आणि आजच्या जे मिलेनियमचे जे युथ आहे तर त्यांना सुद्धा इन्स्पायर झालं पाहिजे.
माझ्या पॉडकास्ट जेनझी
जेनझी तर मिनिमम म्हणजे मॅक्सिमम जेनझी हे खूप Anime लवर्स आहेत, परंतु मिलेनियमला लोक सुद्धा आपल्या जेनझीच्या लाईनमध्ये आणण्यासाठीच आपण असे टॉपिक घेतोय. आणि अजून नवीन टॉपिक वरती तुम्हाला ऐकायचे असेल पॉडकास्ट तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की कोणत्या टॉपिक वरती आपण अजून पॉडकास्ट करूया. वरन पण आता या पॉडकास्ट नंतर आम्ही दोघं तरी इन्स्पायर झालोय Anime बघायला आणि आणि
झाला का बाबा तू?
झालं आता थोडंफार तर झालेलंच आहे.
झालं. येस येस मी तर नव्वद टक्के झालेलो आहे, दहा टक्के का तर ये व्ह्यूज किती येतात याला बघून, <laughs> याला जास्त व्ह्यूज आले तर लगेच दुसऱ्या दिवशी, कारण की मी स्वतः इथं बसून हा हा प्रतीक आणि ऋतिक माझा पॉडकास्ट घेतील की Anime मधून, म्हणजे या लेवलचे मी Anime क्रेझी फॅन होणार आहे.
हम्म
ओके, आपण तिघ सोबत हेंदाय बघ.
येस yes yes yes.
Yes, नक्की बघूया.
<laughs>
This is the end.
खेळ मांडलाय तुम्ही जापनीज तर तुम्ही कल्चरचं असे नाहीत लोक ते खात.
सर पण नको नको, मला रामेनवरून इच्छा सोडली माझी. वडापाव खाल्ल्याशिवाय आपलं पोट भरणार नाही.
ठेवून टाकलं कसं पोटात काय ते होईल काय?
त्याच्यामुळे तर म्हणतो तू पाजू नको फक्त आता.